पंढरपूर तालुका हा चार विधानसभा मतदारसंघात विभागला गेलेला आहे. त्यामुळे आपापल्या मतदारसंघातील गावांवर प्राबल्य मिळवण्यासाठी चारही आमदारांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. या निवडणुकीत दुभंगलेल्या विठ्ठल परिवाराचा कस लागणार आहे. याशिवाय कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदारांनीही तालुक्याच्या राजकारणावरती पकड ठेवण्यासाठी फिल्डिंग लावल्याचं चित्र आहे. पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावं ही माढा मतदारसंघाला जोडण्यात आलेत. पंढरपूर शहरासह बावीस गावं मंगळवेढा, सतरा गावे मोहोळ तर चौदा गावांचा समावेश हा सांगोला मतदारसंघामध्ये करण्यात आला आहे. आरक्षण सोडतीमध्ये माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या देगावमध्ये, कैलासवासी आमदार भारत भालके यांच्या सरखोलीमध्ये सर्वसाधारण आरक्षण आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील सदस्य हे उमेदवार राहणार का याकडे लक्ष लागलं आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या खर्डीवर राष्ट्रवादीचे नेते गणेश पाटील यांचं भोसे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे यांच्या भाळवणीमध्ये एस सी आरक्षण आहे. कल्याणराव काळे यांच्या वाडेकुरोलीत महिला आरक्षण आहे. माजी जिल्हा परिषदेचे सदस्य सुभाष माने यांच्या ईश्वर वठारमध्ये सर्वसाधारण महिला, तर पांडुरंग कारखान्याचे माजी अध्यक्ष वसंतराव देशमुख यांच्या कासेगावमध्ये सर्वसाधारण, तर झेडपी सदस्य बाळासाहेब देशमुख यांच्या करखममध्ये सर्वसाधारण महिला, तर प्रकाश पाटील यांच्या तुंगतमध्ये सर्वसाधारण आरक्षण असल्याचं सरपंच पदासाठी मोठी रस्सीखेच दिसणार आहे. मागील अनेक वर्षांपासून पंढरपूर तालुक्यामध्ये परिचारक व विठ्ठल परिवारामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये संघर्ष हा पाहायला मिळत होता. मात्र विठ्ठल कारखान्यात सत्तांतर झाल्यानंतर विठ्ठल परिवार ही काळे, भालके, पाटील व आमदार अभिजित पाटील गटात विभागला गेला. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत हे दोन्ही गट सोबत येणार की एक गट परिचारकांशी सलगी करत अभिजित पाटील यांना आव्हान देणार याकडे लक्ष.